नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऑगस्ट महिन्यातील पावसाबाबत अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन गाडे आपलं Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 1 ऑगस्ट ते 3 ऑगस्टपर्यंतचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, आपण यापूर्वी हवामान अंदाजामध्ये सांगितल्याप्रमाणे जुलै महिन्याच्या शेवटच्या पंधरवड्यात पावसाने संपूर्ण महाराष्ट्रभर धुमाकूळ घातलेला होता आणि यामुळे बऱ्याच भागात नुकसानकारक पाऊससुद्धा झालेला आहे आणि या पावसामुळे शेतपिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. परंतु आता ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पाऊसमानात घट येऊन काही भागातही उघडीप राहणार आहे, तर काही भागात हलका ते मध्यम स्वरूपात विखुरलेल्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, आता 1 ते 3 ऑगस्टचा हवामान अंदाज पाहण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, 1 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील पुढील विभागात किंवा पुढील जिल्ह्यामध्ये पाऊस राहू शकतो. 1 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर, इगतपुरी, खेड आणि कराड या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच नाशिक, मनमाड, मालेगाव, धुळे, जळगाव, पाचोरा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, बीड, परळी या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच पश्चिम विदर्भातील अकोला, अकोट, खामगाव, शेगाव, वाशिम, कारंजा, अमरावती, अचलपूर, यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, नेर या भागात तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, काटोल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, साकोली आणि ताडोबा या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा पाऊस भाग बदलत आणि खंडित स्वरूपात असणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त दक्षिण भारतातील तामिळनाडू, केरळ, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या राज्यात तसेच मध्य आणि उत्तर भारतातील मध्य प्रदेश, राजस्थान, बिहार, पश्चिम बंगाल, दिल्ली तसेच संपूर्ण पर्वतीय राज्यात मध्यम ते भारी स्वरूपात तर काही ठिकाणी अति मुसळधार स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 2 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील मुंबई ते कोकण किनारपट्टी लगतच्या भागात पाऊसमान राहणार आहे. जसे की मुंबई, गोरेगाव, रत्नागिरी, चिपळूण, सावंतवाडी, राजापूर, या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पुणे, नाशिक, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच नांदेड, लातूर, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परळी या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे शेगाव, अकोला, बाळापूर, अकोट, अमरावती, दर्यापूर, अचलपूर, यवतमाळ, पांढरकवडा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त पुढील भागाकरता रेड अलर्ट असणार आहे. जबलपूर, सागर, ललितपूर, भोपाल, इटारसी या भागाकरता रेड अलर्ट असून या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, दिल्ली तसेच संपूर्ण पर्वतीय राज्यात भारी ते अतिभारी स्वरूपात मुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, 3 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील मुंबई ते कोकण किनारपट्टीवर हलक्या स्वरूपात पाऊस असणार आहे. 3 तारखेला महाराष्ट्रातील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या विभागात काही वेळेकरता सूर्यदर्शन होईल आणि दुपारनंतर पुन्हा ढगाळे वातावरण तयार होऊन काही भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस होणार आहे. मुंबई, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, सोलापूर, कोल्हापूर, त्याचप्रमाणे नांदेड, लातूर, अकोला, शेगाव, वाशिम, कारंजा, अमरावती, यवतमाळ, दिग्रस, पुसद तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या भागात दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटक, उडीसा, तामिळनाडू, मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्ली, पश्चिम बंगाल, बिहार तसेच पर्वतीय राज्यात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याकरता जास्तीत जास्त शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता agriculture अँड हवामान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.